माजी नगरसेवक सुहास जगताप व मैत्री फाउंडेशन यांच्या वतीनं गृहउद्योग करणाऱ्या महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी या महिलांनी उत्पादित केलेल्या मालांच्या विक्रीचे प्रदर्शन व हळदी कुंकू समारंभाचं आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाचे उद्घाटन भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते करण्यात आलं. स्वर्गीय जयवंतराव भोसले आप्पा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सोमवारपेठ येथील नवीन कृष्णबाई मंगल कार्यालयात माजी नगरसेवक सुहास जगताप यांच्या पुढाकाराने व मैत्री फाउंडेशन यांच्या सहकार्याने आयोजित करण्यात आलेल्या या प्रदर्शनाचे उद्घाटन भाजपाचे नेते डॉक्टर अतुल भोसले यांच्या हस्ते झाले. गृहउद्योग करणाऱ्या महिला व्यावसायिकांना त्यांच्या व्यवसायाला चालना मिळावी तसेच या महिलांनी उत्पादित केलेल्या उत्पादनाला बाजारपेठ मिळावी यासाठी या सर्व वस्तू व पदार्थांचे एकदिवसीय प्रदर्शन व विक्रीचे आयोजन करण्यात आले होते. तसेच महिलांसाठी हळदी कुंकू व वाणवाटप समारंभाचं देखील आयोजन करण्यात आलं होतं. या प्रदर्शनाला महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी या प्रदर्शनामध्ये असणाऱ्या सर्व स्टॉलवर डॉक्टर अतुल भोसले यांनी भेट देत त्यांची माहिती देखील घेतली. या प्रदर्शनात दोनशेच्या वर स्टॉलधारक महिला उद्योजिका सहभागी झाल्या होत्या. सुहास जगताप यांनी महिलांना व्यासपीठ मिळवून देण्यासाठी तसेच त्यांच्या उद्योगाला चालना देण्यासाठी घेतलेला हा उपक्रम कौतुकास्पद असून पुढील काळात यापेक्षा देखील मोठे प्रदर्शन घेण्यासाठी सुहास जगताप यांना सहकार्य करू असे डॉक्टर अतुल भोसले यांनी यावेळी बोलताना सांगितलं.
जयवंतराव भोसले आप्पा यांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त आमचे सर्वांचे लाडके नेते सातारा लोकसभा प्रभारी डॉक्टर अतुलबाबा भोसले यांच्या संकल्पनेनुसार गृह उद्योग करणाऱ्या महिला आणि खरेदी करणाऱ्या सुद्धा महिला यांना एक स्टेज उपलब्ध करून द्यायच्या दृष्टीनं एक छोटंसं पाऊल उचललंय. यामध्ये मैत्री फाउंडेशनचा वाटा पण मोठा आहे. तो साधना राजमाने मॅडम व त्यांची सर्व टीम या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आज भरपूर जवळपास पावणे दोनशे स्टॉल झाले. जवळपास शंभर स्टॉलची अजून रिक्वायरमेंट जागा अपुरी पडत होती, त्यामुळं आपण थोडं थांबवलं. तर हायेस्ट आपण तीनशे साडेतीनशेपर्यंत पोहोचलो असतो. आपण पहिला एकच हॉल बुक केला, त्यानंतर दुसरा केला, अजून तिसरा नाही आहे म्हणूनच राहिले, नाहीतर आपले तीनशेच्या वर झालं असतं नक्की. पण भविष्य काळात आपल्या सहकार्यानं आपण तीनशे नाही पाचशेचा हे करून उपलब्ध करून द्या आणि जागा उपलब्ध करून आपण द्या आणि या महिलांना एक रोजगार निर्मिती. मी सकाळपासून बघतोय की व्यापारी वर्ग पण येतोय, त्यांच्याकडून माहिती घेतोय की बाबा तुम्ही काय बनवताय, तुम्ही किती पुरवू शकताय. त्यांना एक रोजगाराचं साधन घरात बसून चांगली उपलब्धता निर्माण झाली आहे. आपण या कार्यक्रमात आवर्जून उपस्थित राहिला त्याबद्दल आपले मी हार्दिक आभार मानतो. धन्यवाद.
अ, आप्पासाहेबांच्या जयंतीनिमित्त, म्हणजे हे जन्मशताब्दी वर्ष सध्याचं सुरू आहे आणि त्या निमित्तानं अ, आपले माजी नगरसेवक अ, सुहासदादांच्या मार्गदर्शनाखाली आमचे नेते अतुलबाबांच्या संकल्पनेतून अ, घरी व्यवसाय करणाऱ्या महिलांसाठी हे खूप मोठं व्यासपीठ आज उभं केलेलं आहे. छोटे मोठे व्यवसाय महिला घरी करत असतात आणि त्यांना एक व्यासपीठ मिळावं हा उद्देश डोळ्यासमोर ठेवून हे एक दिवसाचं प्रदर्शन आज या ठिकाणी होत आहे. या प्रदर्शनासाठी मी खूप साऱ्या शुभेच्छा देते.
स्वर्गीय जयवंतराव अप्पांच्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त सुहास भैया, त्यांच्या मातोश्री आणि मैत्री फाउंडेशनच्या वतीनं बचत गटांच्या मालाच्या विक्रीच्यासाठी आपण आज एक मेळावा इथं आयोजित केलेला आहे. या परिसरामधल्या ज्या माता भगिनींमध्ये कौशल्य आहे, ज्या स्वतःच्या हिमतीवर स्वतःचा व्यवसाय करू इच्छितात, ज्यांचं स्वतःचं उत्पादन आहे, त्यांना प्रोत्साहन देण्यासाठी सुहास भैयांनी इथं हा मेळावा आयोजित केलेला आहे. आपल्याला बचत गटांसाठी आणखीन मोठ्या प्रमाणावर एक मेळावा आयोजित करायचा आहे. तो येणाऱ्या काळामध्ये थोडीशी जास्तीची जागा उपलब्ध करून आपण आयोजित करणार आहोत. इथं साधारण दोनशे ते अडीचशे बचत गट इथं उपस्थित झालेले आहेत. आपल्याला पुढचा जो आपण मेळावा घेणार आहे त्या मेळाव्यासाठी कमीत कमी सातशे बचत गट पार्टिसिपेट झाले पाहिजेत किंवा याच्यामध्ये आले पाहिजेत, याच्यासाठीचा प्रयत्न आपण करणार आहोत. त्याला पुरेशी जागा आणि व्यवस्था उपलब्ध करून देण्यासाठी आपण थोडी पूर्वतयारी करणं आवश्यक आहे. आहे या जागेमध्ये अत्यंत चांगलं तुम्ही आयोजन केलेलं आहे. पुढचा जो आपण मेळावा घेणार आहे ज्याच्यामधून बचत गटांची मोठ्या प्रमाणावर विक्री होणार आहे आणि त्याच्याबरोबर बचत गटाचं उत्पादन हे बाजारपेठेपर्यंत पोहोचवण्याचं एक साधन ह्या मेळाव्याच्या माध्यमातून उपलब्ध होणार आहे. पुढचा मेळावा मला वाटतं मार्च किंवा एप्रिल महिन्यामध्ये जेव्हा तुम्हाला शक्य असेल तेव्हा आपण घेऊया. लागेल ते सहकार्य तुम्हाला आम्ही त्याच्याविषयी करू.
K M S news, स्पंदन मनांचे, नाते आपुलकीचे.